Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
गेल्या अनेक वर्षांपासून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा लढा सुरू आहे. अनागरिक धम्मपाल यांनी सुरू केलेला लढा नागार्जुन भंते सुरई ससाई यांनी जिवंत ठेवला. अनेक वर्षानंतर आकाश लामा, भंते विनाचार्य, भंते के के राहुल, भंते सुमित रत्न यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली पुन्हा एकदा हा लढा सुरू झाला आहे. या लढ्याला विविध राजकीय पक्षांसह सामाजिक संघटनांनी देखील पाठिंबा दिलाय. याचाच एक भाग म्हणून बीटी ॲक्ट 1949 रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे, यासह इतर मागण्यांसाठी गल्ली ते दिल्ली आणि न्यायालयामार्फत देखील हा लढा आता सुरू झाला आहे. या अनुषंगाने बुद्धिस्ट समन्वय संघाच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ जनसंवाद धम्मध्वज यात्रा काढण्यात येत आहे. मुंबई चैत्यभूमी ते दीक्षाभूमी नागपूर अशी ही जनसंवाद यात्रा असणार आहे. ही यात्रा 22 ऑगस्ट रोजी बुलढाण्यात येत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील महापुरुषांच्या पुतळ्याला मानवंदना देऊन शहरातील प्रमुख मार्गाने धम्मध्वज यात्रा निघणार आहे. सोबतच भंते विनाचार्य हे गर्दे वाचनालयाच्या सभागृहामध्ये आलेल्या नागरिकांशी संवाद साधतील. या धम्मध्वज यात्रेसाठी जिल्ह्यातील तमाम बुद्ध अनुयायांनी उपस्थित राहण्याचं आवाहन बुद्धिस्ट समन्वय संघाच्या वतीने करण्यात आले. समितीच्या वतीने बुलढाणा पत्रकार भवन येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आवाहन करण्यात आले आहे.